विरोधक म्हणतात की धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटेंनी राजीनामा द्यावा म्हणून.
नाही नाही
मला नाही माहिती.
नाही, संभाजी महाराजांच्या संभाजी महाराजांचं जे
माणिकराव कोकाटे
पहिल्याच दिवशी
बदनामीकारक
माणिकराव कोकाटेंनी
गोंधळ पाहायला मिळालेला आहे.
संभाजी महाराजांचं जे बदनामीकारक साहित्य आहे त्याच्यावरती बंदी घातली
शोकसभेच्या वेळेस असं करणं कितपत योग्य आहे?
ए भगवान, असं आहे की संभाजी महाराजांचा इतिहास अतिशय ज्वलंत आहे.
जावी का?
जिथे जिथे त्यांना चुकीच्या स्वरूपात दाखवण्यात आलं असेल, लिहिण्यात आलं असेल, मला असं वाटतं की त्याच्यामध्ये सुधारणा करायला पाहिजे. काय चुकीचा इतिहास जो आहे नवीन पिढीसमोर संभाजी महाराजांचा जाता कामा नये. संभाजी महाराज अवघ्या नऊ वर्षामध्ये जवळजवळ सव्वाशे ते दीडशे लढाया लढले आणि सगळेच्या सगळे लढाया ते जिंकलेले आहेत. तर अतिशय मोठे योद्धे, चौदाव्या वर्षी बुद्धभूषण ग्रंथ त्यांनी लिहिला, सहा भाषांचं त्यांना ज्ञान होतं. तर त्यांच्या बाबतीमध्ये असे चुकीचं काही लिहिलं असेल कुणी तर ते जे आहे दूर करायला पाहिजे किंवा थांबलं पाहिजे.
पण या या संदर्भात
पण
त्याचा
काही कायदा वगैरे करावा अशी प्रकारची पण मागणी ते
पुन्हा सर, हा अशी मागणी आहे.
आता ते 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 पाहतील आता काय ते करायचं, सरकार बघेल.
करताना दिसतात की महापुरुषांचे जे अपमान होतात. माणिकराव कोकाटेंनी माणिकराव कोकाटेंच्या संदर्भात अजून राजीनामा होत नाही म्हणून वरच्या सभागृहात गोंधळ झालाय.
मग काय करायचं? हा,
वा नाही रहना.
मग आता काय इथे काय आहे का? इथे तर मग राहणारच ना, नाही राहणार मग काय आहे?
सर, नैतिक अधपतन
सर, नाराजी आहे तुमची पक्षावर? नाराजी आहे का कायम अजून?
नको.
हॅलो हॅलो भुजबळांचा बाईट होता, मी आणि गिरीश.
अरे चला तर जाऊ दे, झालं मला काय काय पाहिजे तुम्हाला?
ते झालं ना.
साहेब, एकंदरीत नैतिक अधपतन सिद्ध झाल्याशिवाय अशा प्रकारची राजीनाम्याची जी मागणी आहे त्याच्यावर निर्णय होऊ शकत नाही असं म्हणतात.
राजीनामे.
आता असं आहे ना की काय नैतिक आणि काय अनैतिक आहे ते मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि जे आहेत कारभारी आहे ते ठरवतील. मी त्याच्यावर काय बोलू शकतो?
नैतिकतेची व्याख्या फक्त मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ठरवू शकतात.
परंतु सर तुम्ही
नैतिकतेची व्याख्या नेमकी काय, महाराष्ट्र विचारतोय.
अरे ते त्याचा विचार करतील ना, तर कोणी विरोधी पक्षाने काय मान्य काय बोलले असतील तर त्याच्यावर ते उत्तर देतील ना तुम्हाला.
सर सिनियर ने सर सिनियर नेत्यांना डावलण्याचं काम सध्या राज्यात सुरू आहे का? कारण की ज- सुधीर मुनगंटीवार तुमच्यासारखे जे अनुभवी नेते आहेत ते मंत्रिमंडळात नाहीये. तुम्ही वारंवार आपली नाराजी सुद्धा बोलवून बोलून दाखवली आहे सगळ्या.
मग मग काय करू,
आपण सातत्याने डावललं जात आहे.
काय करू? असं आहे की माझं मला जे काय बोलायचं आहे ते मी बोललेलो आहे. परत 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 ते दळण दळण्याची माझी इच्छा नाही.
परंतु उपमुख्यमंत्री अजित पवार, तुम्ही म्हटलेला अजित पवारांना जाऊन तुम्ही भेटणार आहात म्हणून तुमचा फोन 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 झालेला अजित पवारांबरोबर, पुन्हा भेटायला बोलवलं का?
कधी बोललो? त्यांचं आलंय, ते बोलवतील, ते म्हणतील त्यावेळेला बघू.
एक चर्चा सर अशी पण आहे की धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला.
अरे चला, मला काय माहिती आहे कोणाचं राजीनामा काय, चला.
Thank you sir, thank you.
English बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.